अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा विधिग्राह्यकरण विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. मुळामध्ये ट्रायब्युनलनी एक निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगाने आपण ही सुधारणा या ठिकाणी करतोय.
प्रस्ताव असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधी ग्राह्यीकरण विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2024 मांडतो.
सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2024 मांडण्यात आले.